दत्तगुरूंना जसं म्हणतात की स्मरण मात्रे दर्शन मात्रे मन कामनापूर्ती, स्मरण मात्रे मन कामनापूर्ती, हे फक्त गणपतीच्या आरतीत म्हणून नाही चालत, ते तर तत्वच वेगळं आहे. पण हे जे गुरुतत्व आहे ते तसंच आहे ना की हाक मारली तुम्ही मनापासून, पण त्याच्यासाठी बापूना काळ्यांसारखं मन तुम्हाला आधी करावं लागतं, तेव्हा ते स्मर्तृगामी जे दैवत आहे ते तुमच्या शेजारी येऊन उभं राहतं किंवा साक्षात तुमच्या समोर दत्तगुरू उभे राहतात. मग तुम्ही सहज हाक मारली काय टाइमपास आहे का? की संतत्व हा खेळ नाही, हा पोरखेळ नाही. टाइमपास म्हणून हाक मारायची नसते गुरूंना की चला आम्हाला पण दर्शन घ्यायचंय, या आता आमच्याकडे, का आम तुम्ही स्मर्तृगामी आहात ना. अहो इतका बावळटपणा नसतो करायचा कधीच, आणि इतका आढ्यतेखोरपणा पण कधी करायचा नसतो. चित्त आधी इतकं काही गुंतवावं लागतं की ते गुंतवणं हे फार कठीण गोष्ट आहे, ती भाग्यानीच मिळते. याचा अर्थ असा नाही की यांच्याच नशिबामध्ये परमेश्वराचं दर्शन आहे, तुमच्या नाही. चिकाटी नाही तुमच्याकडे, निष्ठा नाही, भाव तर त्याहूनही नाही, भाव वरवरचा आहे. आमचे गजानन महाराज, आमचे स्वामी समर्थ वरवरचा भाव आहे. अंतरंगामध्ये स्वामींची स्थापना केली का? अंतरंगामध्ये गजानन महाराजांची स्थापना केली का? उत्तर सहज देता येतं, हो केले आम्ही. आगाऊपणे कोणी काही बोलू शकतं, पण स्वतःच्या मनाला कसं फसवणार, स्वतःला कसं कळणार की आपण आतमध्ये केले का स्थापना त्यांची? तर हृदयामध्ये जेव्हा संत त्याच्या संपूर्ण आविष्कारासकट, त्यांच्या संपूर्ण तेजासकट जेव्हा आतमध्ये बसतो ना, त्यावेळेला वैखरीचं कामच उरत नाही. माणसाला एक शब्द बोलावासा वाटत नाही. बडबड करणं तर दूरच, वायफळ बडबड करणं तर दूरच, गप्पा मारणं त्याहून दूरच. मुळात परमात्मा आणि त्याचं आणि सद्गुरू आणि त्या शिष्याचं इतकं काही एकत्रीकरण झालेलं असतं. शिष्य म्हणावं आपण, आपण स्वतःला म्हणवून घेऊ नये. सद्गुरू माऊलींनी त्यांना त्यांनी तुम्हाला त्यांचा शिष्य म्हणून जवळ करावं. मी अमक्याचा शिष्य, मी तमक्याचा शिष्य, हे आपली आत्मवंचना. आपण शिष्यत्वाच्या पायरीपर्यंत तरी पोचलोय का ह्याचा विचार जरूर प्रत्येकाने पाहावा करून. मग हे जेव्हा सगळं गृहीतक आपण जेव्हा लक्षात घेतो तेव्हा आपलंच आपल्याला कळून चुकतं की आपल्याला अजून आपल्यावरतीच किती मोठं काम करायची आवश्यकता आहे. ते काम करायला काही साधन सामुग्री बाजारात विकत मिळते का हो? की दर्शन ही वस्तू बाजारात जशी विकत मिळत नाही, तसं चित्त एकवटण्यासाठीची साधन साधन सामुग्री ही बाजारात विकत मिळत नाही, कुठेच नाही.
चित्त एकवटण्यासाठी एकच गोष्ट करावी लागते, ती जागेपणी डोळे मिटावून घ्यावे लागतात. म्हणजेच दृष्टीला बाहेरची दुनिया जेव्हा दृग्गोचर होत नाही तेव्हा अंतरंगातली दुनिया कळायला लागते, पण त्याला सुद्धा भरपूर वेळ लागतो. कारण ज्या क्षणी जागेपणी डोळे तुम्ही मिटता सहज भावाने, तेव्हाच तर खरा बाहेरच्या दुनियेचा व्यापार मिटल्या डोळ्या आड इतका काही प्रकर्षाने चालू होतो की आपल्याला असं वाटतं की अरे जागेपणी जेवढे विचार येत नाहीत तेवढे मिटल्या डोळ्या आड विचार येतात आणि त्या विचारांचा आवर्तन इतकी भयानक असतात, नाही नाही ते डोक्यामध्ये येतं, मनामध्ये येतं. आणि मग माणसं म्हणतात अहो कसलं ध्यान आणि कसली साधना, बसलो की नुसतं डोक्याचा भुगा होतोय, भुसकट पडतंय, कसलं साधना, चित्तच लागत नाही. अरे तीच तर पायरी आहे चित्ताला एकवटायची, तीच तर पहिली प्रथम पायरी आहे, तोच तर खरा अभ्यास आहे की चित्त एकवटाच्या मार्गाने जायचं म्हणजे काय. काट्या कुट्यांशिवाय, निगडुंगाशिवाय, प्रखर उन्हाशिवाय, पाय पोळल्याशिवाय, पाय रक्तबंबाळ झाल्याशिवाय चित्त एकवटण्याच्या मार्गावरती कोणालाही वाटचाल कधीच करता येत नाही. मग तो कितीही स्वतःला मोठा शहाणा समजत असेल तरी सुद्धा. ते शहाणपण तुमचं लौकिक आयुष्यात ठीक आहे हो, अध्यात्मामध्ये शहाणपणाची डींग कोणीच मारू नये. कितीही कोचलेला असला तर पोचलेला असलेला तो मारतच नाही, तो कधी सांगतही नाही. तो स्वतःच काहीच मुळे कोणाला सांगत नाही की माझ्याकडे असं आहे माझ्याकडे तसं आहे. हा जो गलबला आहे ना सगळा, तो किती हिणकस आहे हे त्या माणसाला कळलेलं असतं. कारण नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयाचा आपण वारंवार बोलतोय ही गोष्ट. मग त्याला तो जो गलबला आहे प्रकृतीच्या आश्रयाचा, त्याला ते सगळे भेद कळत जातात. मग बापूंना काळ्याने आपण असं विचार, लोक आणखी काही विचारतात की लोक म्हणतात हो तुम्ही सांगता ते बरोबर आहे, पण बापूंना काळ्यांनी असं कुठे अभ्यास केला होता चित्त एकवटण्याचा? अहो ते त्या आषाढी एकादशीच्या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जे काही त्याच्या अंतरंगात उसळलं होतं ना, ते वर्षानुवर्ष नाक डोळे बंद करून ध्यान करूनही साधता येणार नाही इतकं त्या दिवशी त्याच्या चित्तामध्ये ते आपोआप निर्माण झालेलं होतं. त्याच्यासाठी वर्ष वर्षीची साधना लोक करतात, पण तरी सुद्धा असं बापूंना काळ्यांसारखं चित्त तदाकार होत नाही. म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टींना आपण असं म्हणूया की हा जो अभ्यास आहे चित्त एकवटण्याचा, तो तर केलाच पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला परमात्मा भेटेलच कसा? परमतत्व, संत तत्व, गुरुतत्व हे इतकं अवघड आहे की तो पोरखेळ नाही. जितकं अवघड आहे तितकंच ते सोपं पण आहे. म्हणजे सोप्या मार्गाने जायचंय का अवघड मार्गाने जायचं हा इथे विषयच नाहीये. कारण गुरुतत्व तुम्हाला सांगते मार्ग एकच आहे. स्वतःचे डोळे मिटून घेऊन स्वतःच्या अंतरंगामध्ये उतरायचंय. मग धनकवडीचे शंकर महाराज म्हणतात, कशाला बोंबलायला तुम्ही इथं धनकवडीला येता, काय आहे तिथं? तुम्हाला असं वाटतं का की मी तिथं आहे म्हणून? शेगावचे गजानन महाराज म्हणतात, कशाला येताय बोंबलायला, इथे आहे काय, इथे मी आहे असं तुम्हाला कोणी सांगितलं? हा माझा ते देह ठेवलाय त्या समाधीमध्ये. शंकर महाराजही म्हणतात माझा देह आहे समाधीमध्ये. मग देह म्हणजे मी आहे का? देहाची खोळ मी टाकून दिली. पण मग लोक म्हणतात ना, तुम्हीच म्हणताय महाराज की जगाच्या कल्याणासाठी शेगाव असो, धनकवडी असो, अक्कलकोट असू दे, सज्जनगड असू दे, सगळीकडे गुरुतत्वानी संततत्वानी आत्मकला ठेवलेली आहे. त्या आत्म्याची एक कला तिथे आहे. कारण तिथे आल्यानंतरच त्या एका कलेनी सुद्धा जे काही साधलं जातं की नाही, ते कलाच एवढी जर भारी असेल तर पूर्ण तत्व जेव्हा तुमच्या समोर आविष्कारित होतं, सोळा कलांनी तपे अर्क, कोठेही ना राहिले उदक, ऐसा प्रखर उन्हाळा. मग इथे हा विचार करून बघा की हे भास्कर पाटलांच्या विहिरीच्या त्या पाणी लागलं त्यातली ही कथा आहे, तिथली ओवी आहे की मास होता वैशाख सोळा कलांनी तपे अर्क, कोठेही ना राहिले उदक, ऐसा प्रखर उन्हाळा. मग इथं मनामध्ये जे अनंत तऱ्हेचं उदक म्हणजे पाणी, जल उसळ्या मारत असतं की नाही सतत, त्या पाण्यालाच मुळे आटवून टाकायचंय, तिथे एक रखरखीत वाळवंट निर्माण करायचंय. कसलं वाळवंट आहे की तिथे भाव भावना, षड्रिपू, विकार, वासना, विचार ह्याचा प्रादुर्भावच होता कामा नये, ह्याचं एवढंच सुद्धा बीज सुद्धा अंकुरित होता कामा नाही. मग मास होता वैशाख, अरे अंतरंगात वैशाख मासातला रणरणटा उन्हाळा निर्माण करायचाय. कशासाठी? तर त्या चित्ताचा एकवटण्यासाठी. तर चित्त त्या परब्रह्माच्या चरणापाशी सतत वाह वाहण्यासाठी हा आतमध्ये चित्ताचा कोरडेपणा निर्माण करायचा आहे, रखरखीत उन्हाळा निर्माण करायचा आहे.
आणि मग त्या अशा रणरणत्या मरुभूमीमध्येच एखादा जेव्हा कृपेचा थेंब पडतो की नाही, परमात्म्याच्या कृपेचा, परब्रह्माच्या, संताच्या कृपेचा, त्यावेळेला जे काही आतमध्ये उचंबळून येतं आणि जे दिठीला दिसतं, सर्वसामान्य दृष्टीपेक्षा सुद्धा आंतरदृष्टी विकसित जेव्हा होते ती अशा पद्धतीने या सोळा कलांनी अर्क तपल्यानंतर, तेव्हा ते कुठे परब्रह्म आकळता येतं, समजून घेता येतं बारीक सारीक पद्धतीने. किती कितीही तुम्ही आकळायचा प्रयत्न केला तरी अंगुष्ठ मात्र ते परब्रह्म अंगठ्या ते दशांगुळ वरती उरतच उरत. काय त्याचा ठाव घेणार, काय त्याच्या अंतरंगात शिरायचा प्रयत्न करणार. पण हे सगळं जरी अवघड असलं तरी तितकंच ते सोपं आहे. आपणच आपल्या मनाला विचार करून विचारा की हे सोपं आहे तर मला का सापडत नाही, आणि जर अवघड आहे तर ते सोपं कसं करायचं ह्याची विद्या मला का प्राप्त होत नाही, हे प्रत्येकाने विचारा. आता ह्या कथा आपण अठराव्या अध्यायातल्या बघितल्या. गजानन विजय ग्रंथातला अठराव्या अध्यायामध्ये आपण आहोत. त्यातली एक कथा अजून सांगायची आहे, पण ती कथा गद्य स्वरूपात न सांगता आपण दासगणू महाराजांनी त्या कथेच्या ज्या ओव्या लिहिलेल्या आहेत त्या ओव्या वाचून ही कथा आपण सांगूया. काय झालं की मंडळी सगळी शेगावहून शेगावामध्ये आली पंढरपुराहून. आपण पंढरपुरात काय घडलं ते पाहिलं. तर एक कर्मठ ब्राह्मण घ्याया आला दर्शन त्या शेगावा कारण श्री गजानन स्वामींचे. तयाने स्वामींची कीर्ती निजदेशी ऐकिली होती, म्हणून आला दर्शनाप्रती फार लांबून त्या ठाया. सोवळे ओवळे त्याचे आती, तो होता मध्वमती, खट्टू झाला परमचित्ती समर्थांसी पाहता. व्यर्थ आलो म्हणे येथ ह्या वेड्यासी वंदण्याप्रत, हा भ्रष्टाचा आहे सत्य सार्वभौम शिरोमणी. म्हणजे भ्रष्टाचार्यांचा सार्वभौम शिरोमणी महाराज आहेत अशी त्याची भावना झाली. सोवळे ओवळे येथे मेले, अनाचाराचे राज्य झाले, अशा पिशाला म्हणू लागले साधू लोक. हाय हाय काय हे, अशा पिशाला लोक साधू म्हणतात.
तो तो तया मठात काळे कुत्रे झाले मृत. कुत्र पडलं होतं मरून, काळ्या रंगाच होते. काळे कुत्रे झाले मृत, पडले होते त्याचे प्रेत येण्या जाण्याच्या वाटेवरी. त्या श्वाना ते पाहून ब्राह्मण झाला मनी खिन्न, आणू कसे जीवन श्वान मध्ये पडला हा. आता जीवन आणू कसे म्हणजे काय, तर त्याला पाणी आणायचं होतं. पाण्याला जीवन म्हटले ना, ते पाणी कशासाठी आणायचं, सोवळ्यात आणायचं होतं. कशासाठी? महाराजांची पाद्यपूजा करण्यासाठी. आलाय तर दर्शनाला, ते हेतू काही मनामध्ये धरून, पण त्याला हे जे काही वास्तव दिसतंय त्याच्यात सोवळं ओवळं त्याचं जे अति पाळत होता तो, त्याचा कुठे लवलेशही त्याला आढळेना. बरं आता त्याला पाणी आणून महाराजांच्या पायावर घालायचे, मनामध्ये सोवळ्याचा अति अति कळस झालेला आहे सोवळ्याचा, आणि ते येण्या जाण्याच्या वाटेवर तो तो असा आईस पैस तो कुत्रा मरून पडलेला आहे. तर त्याला ओलांडायचं म्हणजे सोवळं मेलं, सोवळं क्षणात नाहीसं झालं. बरं त्याला प्रदक्षिणा घालून इकडून तिकडे जायचं तर वाटच नाही, इतकं सगळीकडे असं पॅक आहे आणि त्याच्या त्या एवढ्याशा वाटेवरती तो कुत्रा मरून पडलाय. कसं काय मी ते पाणी आणणार आहे? आणू कसे जीवन श्वान मध्ये पडला हा, याला न कोणी उचलती, गांजा सदैव धुनकती, या वेड्या ते वंदिता ती महाराज महाराज म्हणून. जळो याचे साधूपण मला बुद्धी कोठून, झाली याचे दर्शन घ्याया का हे कळेना. त्याचा संशय फेडावया समर्थ आसन सोडून या, येथे झाले तया ठाया जेथे होता ब्राह्मण. तो ब्राह्मण जिथे उभा राहिला होता त्या कुत्र्याच्या अलीकडे, कारण त्याची भ्रांतीच होती कसं जायचं तिथून. तिथे महाराज आले आणि म्हणाले तया प्रत पूजा करावी यथास्थित, कुत्रे झाले नाही मृत, संशय उगा घेऊ नका. ते ऐकून रागावला, त्यात तो भडकलाच मुळी महाराजांनी असं म्हटल्यानंतर. निज समर्था बोलू लागला, अरे नाही वेड मला तुझ्या सम लागलेले, कुत्रे मरून झाला प्रहर, त्याचे प्रेत रस्त्यावर पडले याचा विचार तुम्ही न केला कोणी, तुम्ही न कोणी केला की. ऐसे ऐकता विप्राला, हे असं ऐकल्यानंतर विप्राला म्हणजे त्या ब्राह्मणाला समर्थ काय म्हणतात, ऐसे ऐकता विप्राला समर्थांनी जाप दिला, आम्ही भ्रष्ट, आम्हाला तुमच्या सम ज्ञान नाही. परी खंत करा न तिळभर, पाणी आणाया घागर, घेऊन चलावे सत्वर माझ्या मागे विप्रवरा. ऐसे बोलून कुत्र्यापाशी येथे झाले पुण्यराशी, स्पर्श पदाचा करता त्यासी कुत्रे बसले उठून.
तो पाहता चमत्कार ब्राह्मण झाला निरुत्तर, म्हणे याचा अधिकार थोर आहे देवापरी. क्षणात वृत्ती पालटली. आतापर्यंत महाराजांना शिव्या देतोय की अरे नाही, मला वेड लागलं तुझ्या समोर. तर महाराज त्याला म्हणतात की आम्ही भ्रष्ट, आम्हाला तुमच्या समोर ज्ञान नाही हो, म्हणून आमची अशी अवस्था आहे. इकडे सगळं ओळ ओवळेपण दिसतंय तुम्हाला, तुमचं सोवळं कुठं दिसत नाही. तर म्हणे याचा अधिकार थोर आहे देवापरी, मी व्यर्थ निंदा केली. उपरती क्षणात झाली बघा. मी व्यर्थ निंदा केली, योग्यता ना जाणीली, ऐसे म्हणून घातली समर्थांच्या मिठी पाया, माझे अपराध गुरुवरा. आता काय म्हणतायत, पश्चाताप झाले ना. माझे अपराध गुरुवरा आज सारे क्षमा करा, वरद हस्त ठेवा शिरा, मी अनंत अपराधी. आणि पुढे जे बोललाय तो ब्राह्मण, तेचमुळे लोकांना हसू येईल असं बोललाय की तूच सोवळा साचार, महाराजांना म्हणताय, तूच सोवळा साचार एक आहेस भूमीवर, करण्या जगाचा उद्धार तुम्हा धाडिले ईश्वराने. श्रोते त्याच दिवशी भली समाराधना त्याने केली, कुशंका मनीची पार फिटली, लीन झाला अत्यंत. प्रसाद घेऊन गेला परत, आपुल्या तो देशाप्रत, समर्थ साक्षात भगवंत, ऐसी प्रचिती आली तया. म्हणजे चमत्काराशिवाय नमस्कार नाही हे सतत जे बोललं जातं ते ह्या उदाहरणावरनं तर, ह्या कर्मठ ब्राह्मणाच्या उदाहरणावरनं तर दिसूनच येतं. मग आता ह्या सगळ्या चमत्कृतीपूर्ण घटना घडवल्यानंतर सुद्धा असं म्हणायचं की का की महाराज सतत चमत्काराच्याच मागे लागले, महाराज सतत चमत्कारच करत बसले, असं मुळीच नाही. प्रसंगोत्पात गरज असेल तर, त्या व्यक्तीच्या दैववशात असेल तर, त्याला त्याच्यातनं काही मार्गदर्शन करायचं असेल तर, त्याला त्याच्यातनं बोध करायचा असेल तर, त्या सगळ्या तो त्याच्या समजुतीमध्ये मनोव्यापारामध्ये खितपत पडला असेल आणि त्याचं जर योग आला असेल तर त्याला त्यातून बाहेर काढायचं असेल तर, अशा सगळ्या जर आणि तर ह्या सगळ्या गृहीतकांना लक्षात घेऊनच संत मंडळी चमत्कार करतात. ते चमत्कार हे आपल्याला चमत्कार वाटतात, पण अध्यात्म विज्ञानामधलं ते अतिशय श्रेष्ठ असं न दिसलेल्या न मांडलेल्या प्रयोगशाळेतलं लॅबोरे लॅबोरेटरीमधलं संशोधन आहे किंवा लॅबोरेटरीतलं साहित्य हाती घेऊन केलेले ती सगळ्या गोष्टी आहेत, ते प्रयोग आहेत, त्याला आपण चमत्कार म्हणतो. संत मंडळींना त्याच्यामध्ये काहीही रस नसतो, कारण त्यांनाही माहिती असतं की आपल्या हातून हे जे घडतंय ते तो परमात्मा ज्याने आपल्याला ह्या भूमीवरती जगत जगाच्या उद्धारासाठी पाठवलंय तोच हे करतोय, ही त्यांची ही भावना असतेच की नाही संत मंडळी. मग म्हणून ते सगळ्याच बाबतीत उदासीन असतात. विदेही का असतात, देहभानावर का नसतात, उन्मनी अवस्थेमध्ये का असतात, बालोन्मत्त पिशाच्च वृत्तीमध्ये रंगून का गेलेले असतात किंवा बालसुलभ वृत्तीमध्ये का रंगून गेलेले असतात. काही जण संत संसारी पण आहेत, जबाबदारीने वागणारी मंडळी आहेत, अधिकारपद भूषवणारी पण आहेत. देव मामलेदारांच्या बाबतीत आपण बघितलं. काही जण त्याच्या उलट दिसतात की वेड्यासारखं वागून तुम्हालाच ते मारायला धावतात कधी कधी. मग शंकर महाराजांनी स्वतःच म्हटलं होतं की मी अरे झंगड व्यक्तिमत्वाचा आहे, म्हणजेच काय आहे तर तुम्हाला माझं हे रूप बघवणारच नाही. कारण काय, मला कोणाला महाराज शंकर महाराज शिव्या द्यायचे, पण ते म्हणाले अशा अशा लोकांची मला इथे गर्दीच नकोय म्हणून हा सगळा आविष्कार मी धारण केलेला. म्हणजेच इथे पालखी पदस्थ उमरावासारखं प्रत्येक संताला वागता आलंच असतं की, कारण वास्तविक त्यांचा परमार्थिक अधिकार हा फार मोठा होता. अष्टसिद्धी ज्यांच्या दासी होत्या या प्रत्येक संत पुरुषाच्या, त्यांना हे असं पालखी पदस्थासारखं वाडे हुडे बांधून, हवेल्या बांधून, तिथे जामानिमा पोशाख करून ऐश्वर्यामध्ये बसून लोकांवरती कृपा करणं अशक्य होतं का? काही अशक्य नव्हतं. तो एका चुटकी सरशीचा खेळ होता त्यांच्या, पण त्यांनी यातलं काहीच स्वीकारलं नाही. अनेकांनी नाही स्वीकारलं, काही जणांनी स्वीकारलं. राजयोगी संत होते त्यांनी ते स्वीकारलं. माणिक प्रभू तसे होते हुमणाबादला, हे सगळे राजयोगी होते. पंत महाराज बाळेकुंद्री पण त्याच पद्धतीने राहिले. पण हे सगळे राजयोगी संत, मग संता संतांमध्ये फरक आहे का? हा राजयोगी, हा राजभोगी किंवा हा राजत्यागी असं काही असतं का? तसं काही नसतं. सगळ्यांचे तत्व एकच आहे, आविष्कार वेगवेगळे आहेत. मग आता आपण ह्या सगळ्या कथांमधनं एकच बोध घ्यायचा आहे की चित्ताला एकवटायचं कसं, चित्त हे थाळ्यावरती कसं आणायचं, थाऱ्यावरती, जे थाळ्यावरती गुंतलेलं आहे चित्त, अन्नाच्या वासनेवरती किंवा वासनेच्या आणखीन इतर प्रांतामध्ये जे चित्त गुंतलंय ते थाळ्यावर असलेलं चित्त थाऱ्यावरती आणायचे. ळ आणि र याच्यातला फरक लक्षात घ्या, ळ्यावरती आणि ऱ्यावरती कसं आणायचं तो ज्याचा त्यांनी अभ्यास करावा, संतांच्या चरित्रातनं त्याचा बोध घ्यावा आणि जर का आयुष्यामध्ये तुमच्या गुरूंची पावलं गुरूंच्या इच्छेने पडली, मग तर काय सगळ्या आयुष्याचंच मुळे सार्थक होईल. फक्त गुरूंनी सांगितलेल्या वाटेवरती चाललं पाहिजे, नाहीतर आज हा गुरु आणि उद्या तो गुरु, मग हाती काहीच सापडणार नाही. मग तेलही गेलं, तूपही गेलं आणि हाती फक्त धुपाटणं उरेल. याच्या पलीकडे आयुष्यात काही मिळणार नाही. याचा सगळा साकल्याने विचार करून मगच ह्या मार्गावरती पाऊल टाकायचा विचार करावा, तरच मग आयुष्यामध्ये काहीतरी तुम्ही नीट विचार केला असं तुमच्याच विचारांनी तुमच्याच विचारांना समजेल. सध्या तरी आपण इथेच थांबूया. जय गजानन.
जय.